लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता आलेले लोक बोलत आहेत की पहिली बहीण लग्नाआधी पळून गेली, आता ही काय गोंधळाआधी जाणार का? या गोष्टीचं खरं तर सरोज आणि अद्वैत या दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता तिथे कला आलेली असते, सुंदर अशी तयार होऊन आलेली असते आणि मग तिथे असलेले गोंधळी त्यांना सांगतात की वधूने आता वराच्या हाताला उजवा हात लावायचा आणि पूजेला सुरुवात करायची. मग कला अद्वैतच्या हाताला उजवा हात लावते आणि पूजेला सुरुवात होते. खरं तर तिथे असलेल्या सरोजला खूप राग आलेला असतो, पण ती काहीच बोलत नाही आणि आता पूजेला सुरुवात होते. सर्वजण खूप आनंदात असतात. पूजा सुरू असते आणि इकडे नंतर आता प्रदक्षिणा घ्यायची असते. तर प्रदक्षिणा घेताना अद्वैत आणि कला उठून उभे राहतात. संगीता तिथं असते. संगीताला हे सगळं जवळून पाहायचं असतं, म्हणून तर संगीता तिथे आलेली असते, ती पण वेश बदलून.
नैना पण राहुलला भेटण्यासाठी वेश बदलून आलेली आहे आणि नैना तिथे आता राहुलची वाट लावताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता अद्वैतला सांगितलं जातं प्रदक्षिणा मारायची आहे, पण तुम्ही नवरीला उचलून घ्यायचं आहे आणि मग प्रदक्षिणा जोडीने मारायची आहे. अद्वैत आता सर्वांच्या समोर कलाला उचलून घेतो आणि प्रदक्षिणा सुरू होते. प्रदक्षिणा पूर्ण होते त्यावेळेस आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे आता संगीता देवाला हात जोडत आहे, म्हणत आहे की माझ्या कलाचा संसार सुखाचा होऊ दे. आणि सरोज मात्र रागाने पाहत आहे. रोहिणीला मात्र नवल वाटत असतं की तिने अजून काही कांड कसं केलेलं नाही आणि तिचं कांड लवकरात लवकर समोर येणार हेही आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोहिणी मात्र तिथे पाहत असते, कारण अद्वैत अजूनही शांत कसा आहे, अजून आग कशी काय पेटलेली नाही असं तिला वाटत असतं, म्हणून तर तिने या सर्वांकडे पाहत असते. त्यानंतर आता अद्वैत कलाला खाली सोडतो. Thank you.